व्यवस्थित ओबीसी आरक्षणात कुणबीच्या माध्यमातून जाणार आहे. सातारा संस्थांच्या माध्यमातून पूर्ण पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यातलाही मराठा समाज आरक्षणात जाणारे. काही संभ्रम नाही, फेंभ्रम नाही, काही नाही ना. आम्हाला टाइम नाही तिकडे ध्यान द्यायला. आम्ही आमचं गरीब मराठे, आम्ही आमची गरीब लढाई, आम्ही आमचं बघतो काय करायचं, कसं मिळवायचंय, आतापर्यंत कसं मिळू दिलं हे माझ्या समाजालाही माहिती आहे. त्यामुळे त्याच्यावर आम्हाला आता बोलायची गरज नाही, काही गरज नाही. जे आर चांगला आहे, सगळं सगळं चांगलं आहे. आणि त्याच्या पुढचं सांगतो, आम्ही दुरुस्त करायचं सांगितलं, बस का. जे आर दुरुस्त सुधारित काढायचं सांगितलं.
म्हणजे सरसकट नाही.
मग आता कालच प्रश्न झाला ना आपला.
त्यांनी पण सांगितलंय.
हा,
हे जे ठीक आहे, हे जे सगळे संभ्रम निर्माण झाले होते त्यामुळेच काल राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुमची भेट झाली का?
हा मार्ग आहे फक्त तिथपर्यंत जाण्याचा.
नाही नाही, असं काही असण्याचं कारण नाही. काय आहे त्याच्यात प्रक्रिया कशी, त्रिसदस्यीय सदस्यीचं समितीचा टाइम बॉन्ड काय आहे, तुम्ही अंमलबजावणी कधी सुरू करायला होता, देण्याची प्रक्रिया हैदराबादच्या गॅझेटियरच्या नोंदीच्या नुसार कशा स्वरूपाचा आता द्यायला सुरुवात करणार, ते कधी करणार आहेत, याविषयी आता तुमच्या समक्ष ती चर्चा झालेली, त्याच्यामुळे नसती झाली तर सांगावं लागलं असतं. मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय, कसं करतोय, कसं झुंजतोय, किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरासाठी तळपितो आमचा सुद्धा. त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री, मराठवाडा सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम महाराष्ट्र सगळा आरक्षणात जाणार. त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरीबाला समजतंय, बाकीच्याला काय म्हणायचं होतं म्हणून
बरं, तुम्ही एवढ्या सकारात्मकतेने घेताय, मात्र मग विरोध का केला जातो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि मराठा नेते तुमच्या विरोधात का जातात?
ते नाही बाबा मला माहित, ते ते त्यांनाच माहित आता, ते मला नाही माहित, मला नाही सांगता येत.
कारण काय?
ते आता ज्याचं त्यालाच माहित. ते ते आम्ही आमचा उद्देश एकच आहे, आमचा गरिबांचा, गरिबाचा पोरगा लढाई लढतोय गरीब लोकांसाठी, आणि ती आम्ही जिंकीत आणली. काही नाही गरज नसते आरक्षणाची, बोलायचं आपलं काय होतं, ज्याला गरज आहे तो तळमळीनं तडफडतो, पाण्याच्या बाहेर मासा टाकल्यासारखा. त्याला त्या वेदना असतात गरिबाच्या, पोराबाळांच्या, शिक्षणाच्या, नोकरीच्या, आईबापाच्या कष्टाच्या, त्या वेदना घेऊन आम्ही चालतो. बाकीच्या मी घेणं देत नाही, गिनीत बी नाही. मी माझं बावीस वर्षापासून आणि आत्ताच्या दोन वर्षापासून मी या समाजासाठी झटून काम करतो, झोकून देऊन काम करतो, इमानदारीनं करतो, हटत नाही आणि अर्धवट सोडत नाही. आणि मी हे समाजाला माझ्या सिद्ध करून दिलंय, असं तसं नाहीये, सिद्ध करून दिलं. अठ्ठावन्न लाख नोंदीच्या माध्यमातून तीन करोड मराठी आरक्षणात घातले. पण एकदा जर हैदराबादचं गॅजेटियर आता घेतलं आणि जे आर झाला यार, याच्यापेक्षा काय आनंद पाहिजे राव. जे आर झाला आणि त्यात काय थोड्या त्रुट्या आहेत, लगेच सुधारित मागितलंय.
हाके बारामतीला आजपासून आरक्षण मोर्चा म्हणजे ओबीसी आरक्षण बचाव
संघर्ष यात्रा
सुरुवात होते बारामतीतून हाकेंच्या नेतृत्वाखाली.
याच्या याच्यातून आणखीन एक आहे, तुमचा पुढं प्रश्न येणारच आहे त्याचा, पण मी बी पुन्हा सांगतो की याच्यावरूनच मराठ्यांनी ओळखायचं मराठा आरक्षणात गेला. तुम्हाला सांगा ना, मागं असं एकदा तुम्ही विचारलं होतं बघा, त्याला झाले आता सतरा महिने, आपण दोघंच होतो लिंबा झाडाखाली बसलेलो, अं, आपले माधव तात्या गेले बैलगाडीत करून इंटरव्ह्यू तुम्ही आले त्या टायमाला म्हणले होते मी तुम्हाला, तुम्ही असं म्हणले होते आता शिकतो हे अडीचशेलाच चिटकले अडीचशेला, तुम्हाला एक दिवस दिसत. त्यावेळेस पुन्हा तुम्ही मला म्हणले होते काय लय खरं झालं, तुम्ही थोडं थांबा ना, सगळं माझ्या पोटातून उकरून घेतलं काय होतं गोळ, मला लय डोकं लावा लागतं.
नाही, पण त्याला येत नाही, पण दुसरीकडे तेच दुसरे ओबीसीची जे आंदोलन सुरू होतं नागपूरमध्ये, त्यांच्या मागण्या मान्य झाल्या आणि या जी आर मध्ये काही नसल्याचं त्यांना क्लिअर कळालं, त्यामुळे त्यांनी पण माघार घेतली.
चांगलं आलं ना.
फक्त हाकेच का आंदोलन करतोय
आता ते त्यांचे प्रश्न मला काय माहित बरं.
बरं, हाकेसारखाच भुजबळांचं पण आता सुरू आहे. भुजबळ म्हणतायत आरक्षणाबाबत सरकारकडनं दिशाभूल होतीये आणि त्यांनी स्वतःच्या सरकारवर आरोप केला आहे आणि मराठ्यांची ही थेट थेट ओबीसी आरक्षणात घुसखोरी आहे.
नाही, याला घुसखोरी नाही म्हणता येणार, याला अधिकृतपणा म्हणता येईल. पूर्वी सुसूत्रता नव्हती, आता ती आणली. ज्या मराठ्यांवरती ओबीसीत असून सुद्धा अन्याय झाला त्याला आता सरकारनं घालायचं काम सुरुवात केलं. मग विखे साहेब असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील की यांनी मराठा समाज अधिकृतपणानं आरक्षणात घालायला सुरुवात केली. त्यामुळे त्याचा बोलण्याचा रोख वेगळा आहे यावल्यावाल्याचा, पण तो त्याला पक्क माहिती आहे काय ती. हे बाकीचे बांगड बिल्ले हिंडते कुंकडे बी त्याला माहिती आहे पक्क मराठे. कारण मी एकदा बघा पाठीमागे दोन महिन्यापूर्वी आपण प्रेस घेऊन तारीख डिक्लेअर केली होती मुंबई जायची, त्यावेळेस सांगितलं होतं की त्याला पक्क माहित होतं की हे आरक्षण घेणारच आहे, मला आता बळीचा बकरा केलाय मंत्रीपद देऊ, अशी मी गुप्त माहिती तुम्हाला त्यांच्या गोटातली मला सांगितली होती, ती मी मीडियासमोर त्याच वेळेस सांगितली होती. कारण आमचा हक्क आहे ते आम्ही मिळवणार आहेत आणि त्याला कळतंय मराठे सरसकटच आरक्षणात गेले. फक्त आपल्या लोकांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे, आपण कशासाठी झुंजतोय, कोणासाठी झुंजतोय. आपल्यासाठी जीवपणाला गरिबाचे पोरं लावतात. माझे गरीब गरीब लेकरं मुंबईला गेले, आज मुंबईला त्या दिवशी करोडोनं, म्हणून आज विजय घेऊन वापस आलेत. हे आता काय नुसते लेखी नाहीये, ड्राफ्ट नाहीये, याला जी आर म्हणतात, गव्हर्नमेंट रूल येतो, तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसींना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे. आता त्याची अंमलबजावणी गेला मराठा आरक्षणात सगळा.
त्या नव्या जी आर मुळे ओबीसीत वाटेकरी वाढतायत असंही त्यांचं म्हणणं आहे भुजबळ.
वाटेकरी ते आमच्यात आलंय तर
आता नवा जी आर आलाय तुमच्याबरोबर, त्यामुळे ओबीसी वाटेकरी वाढत चालले आहेत सगळे.
अहो ते आमच्यात आलाय, आम्ही नाही त्याच्यात चाललो, ते आमच्यात आलाय. फक्त आमचं मन मोठं होतं आमच्या पूर्वजांचं की नको आपल्याला तर घ्या. आम्ही अठराशे एक्क्याऐंशी ते आत्तापर्यंत आरक्षणात होतो, हे एकोणनव्वदला आलंय आत्ता. आम्ही पूर्वीचेच आहेत. फक्त आमच्या एक गोष्ट लक्षात आली, आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं, समाजाच्या प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं लागणार आहे. आणि आम्ही ते टप्प्याटप्प्यात मिळवलं. त्याच्यामुळे कोण काय संभ्रम करतंय आणि कोण काय म्हणतंय त्याच्यावर ध्यान द्यायची गरज काय
हैदराबाद गॅझेटच्या या जी आर ला हैदराबाद
ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे. ऐका ना, ओबीसीचे नेते म्हणून भुजबळांची ओळख आहे. आता ती ओळख पुसली जाईल म्हणून अं, भुजबळ वेगवेगळ्या मार्गाने आपली नाराजी किंवा संताप काही व्यक्त करतात असं मला वाटतं.
नाही. शक्यतो ते पुसून नाही द्यायचा, कारण त्याच्यापेक्षाही खूप मातंबर आहेत, त्याच्यापेक्षाही खूप हुशार आहेत. पण काय असतं, आपल्या बुद्धीची जेवढी कुवत आहे त्या कुवतीप्रमाणे तो समोरच्या ओबीसी नेत्याची छेड काढतो आणि ओबीसी नेत्यांचे कसे नख कापता येतील हे काम करून तो बरोबर वेदना देतो आणि बाजूला सरकतो. शक्यतो तो टेकला बी तरी त्याच्या अंगातली खोड जाणार नाहीये. तो कधी दुसऱ्याला नेता ओबीसीचा होऊ देणार नाही, त्याच्यापेक्षा हुशार असू नये, त्याच्यापेक्षा फायदा करणारी असू शकते, परंतु होऊ देणार नाही, कारण ती खोड खोड असती. जसं की मराठ्यांनी आरक्षणात गेले तरी पण विरोधच करायचा आणि नव्हते तरी पण विरोधच करत होता. पण ते आम्ही त्यांना गरीब मराठी आणि मी एक शेतकऱ्याचं गरिबांचं पोरगा आम्ही वस्तात भेटलो, कारण आम्ही न फुटणारेच भेटलो नाही, त्याच्यामुळे यांना काहीच करता आलं नाही. आणि आता तेच आहे त्यांचं, कारण त्याला जी आर चांगला कळतो, त्याला जी आर काय गोष्ट आहे, कारण त्यांनी तीन चार मोठे पक्ष हाताळलेत, बहुमताच्या तीन ते पाच सत्ता त्यांनी स्वतः हाताळल्या, प्रत्येक वेळेस त्यांनी कॅबिनेटच हाताळली. त्याच्यामुळे त्याला ह्या गोष्टी माहिती आहेत की ह्या कायद्याच्या रूलनं मराठी शंभर टक्के आता आरक्षणात गेले. त्यामुळं पुन्हा मला तिथंच यायला लागतंय, संभ्रमा फमरावर मराठ्यांनी नाही जगायचं, कोणी गैरसमज पसरेला म्हणून आपण जीवन नाही जगायचं कधी. आपण संघर्षाची वाटचाल आपली कायम सुरू ठेवायची, आपण ती कमी नाही होऊ द्यायची. मी इतका शरीराला त्रास झाला तरी मी या समाजाच्या लेकरासाठी माझा संघर्ष ढिला पडून देत नाही, कारण मी जर ढिला पडलो ना उद्या लाखो पोरांचं भविष्य धोक्यात येणार आहे. एखादी चूक झाली दुरुस्त करू ना, काय अडचण आहे. पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला, अपमान केला, कुणीतरी अफवा पसरल्या, खोटं नाटक सांगितलं म्हणून जर आपण मागे सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो आपण आपली स्वतःची प्रतिष्ठा डोळ्यासमोर ठेवली त्याचा अर्थ असा. त्यामुळे माझी प्रतिष्ठा तिकडे खड्ड्यात घातली.
एक महत्वाचं आहे, हैदराबाद गॅझेटच्या जी आर ला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे. आम्ही कोर्टात जाणार आणि हे सोक्षमोक्ष लावणार.
जा म्हणा, त्याला जे जाय ते जाऊ दे, काही होत नाही.
कोर्टात काय होणार?
कायच होणार, त्याला काय होणार? गॅझेट हे काय जे आर कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना. जे आर कशाचा आहे? सरकारी दस्ताऐवज आहे. सातारा संस्थान हैदराबाद गॅझेट हे सत्ता सरकारी दस्ताऐवज आहे, त्याचा जी आर काढलेला आहे. त्याच्या सुलभता आणण्यासाठी, सुसूत्रता आणण्यासाठी, त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्ताऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कोर्टात जाऊन काय करील? आणि ते जर कोर्टात काही होतंय ना तर मंडल कमिशन सुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं. अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की
सॉरी, आद्य देशावर, अहवालावर नाही, आद्य देशावर जिवंत आहे.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की जो शासन निर्णय काढला याची सर्व पूर्व कल्पना भुजबळांना होती. मग जर तर मग असं असताना मग विरोध कसा?
हैदराबाद गॅझेट पासून सगळं.
कंठ कंठ लोकाला शेपटाच्या आळ्या ते बिगर शेपटाचीच लाई कंठ.
पाटील, तुम्ही असं सांगतायत की जी आर मध्ये काही त्रुटी असेल तर तो बदल केला जाईल किंवा तुम्ही ते सांगतायत, असं वाटतंय का जी आर मध्ये खरंच त्रुटी राहिल्या? कारण बरेच अभ्यासक असे प्रश्न उपस्थित करतात, जी आर मध्ये काही त्रुटी आहे असं तुम्हाला मान्य आहे?
अरे जी आर निघाल्यावर लय अभ्यासक झाले बाबा, मरणाचे अभ्यासक सापडायला लागले ते कुठे महाराष्ट्रात भले अभ्यासकच झाले. जी आरच्या आधी काही सापडत नव्हता, अभ्यासक नाही, काही नाही, काही नाही. पण ठीक आहे ना, भावना आहे, समाजाचे लोक आहेत, भावना आहे ना त्यांची, काय हरकत आहे त्याला, काय विरोध करायची गरज आहे त्यांना? करू द्या आम्हाला विरोध, आम्ही नाही करत त्यांना. त्याच्यात काय सुधारणा करायला सांगितली. हा,
नाही, त्रुटी आहे मान्य आहे का असं तुम्हाला प्रश्न?
मला त्याच्यातला जो प्रश्न वाटला होता तो म्या बाजूला काढले, त्यातले दोन शब्द आणि खालचे चार. हा, मी जागेवर तिथं सांगितलं हे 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 योग्य आहे.
आता त्रुटी नाही असं वाटतं तुम्हाला?
अरे बाबा रे, मला जे वाटलं ना समाजाच्या हिताचं, त्याच्याशिवाय मी जे आर हात लावणार नाही. तर मग त्यांनी सांगितलं आता पुन्हा वेळ द्यावा लागेल. म्हणलं वेळ घ्या नाही तर काही करा, मी तोपर्यंत लोकात म्हणणार नाहीये. आणि मी लोकांना सांगितलं जे आर हातात पडल्याशिवाय अधिकृत उपोषण सोडायचं नाहीये. त्याच्यात दीड घंटा गेला पुन्हा ते दोन शब्द काढले, पुन्हा चार आले. चारचे थोडे त्यांनी तिथं बसलेल्या अभ्यासकांचं म्हणणं होतं की हे खालचे चार काय म्हणजे कॉलम मधला नंबर दोनचा मुद्दा हे काय, मग ते त्यांनी आणि आम्ही समजून सांगितलं. ते म्हणले हा, मग हे असं म्हणलं ओके, असंच काय तर दुरुस्त करायला सांगितलं म्हणलं नवरा त्यांचा
असतील असं वाटतं का? असतील असं अभ्यास जेव्हा तुमचे
आहे ना कर.
पाटील,
आम्हाला तर माहिती याच्यावर पुरा मराठवाडा बसतो हा या जी आर वरच.
छगन भुजबळ असं म्हणाले की ओबीसी भाजपचा डीएनए आहे आणि या डीएनए ला धक्का लागायला नको याची काळजी भाजपने घ्यायला पाहिजे.
कोण म्हणलं?
छगन
कोणाचा डीएनए?
भाजपचा डीएनए हा ओबीसी आहे आणि या डीएनए ला धक्का लागला नाही पाहिजे.
हो, मग कुठं लागलाय मग? आम्ही ओबीसीचे ना मग, आम्ही कोण आहे मग? अरे डीएनए ओबीसीच्या डीएनए धक्का नाही लागला पाहिजे ना. मग आता आम्ही ओबीसीच्या ना, आम्हाला काय धक्का लावतो का? तूच खातो सगळं रेटून.
पाटील, प्राध्यापक हाके सरांच्या मोर्चाला बारामती पोलिसांनी परवानगी दिली नाही आणि जी संघर्ष यात्रा काढते त्यालाही परवानगी नाही.
मग मी काय करू आता? मी काय कमिशनर आहे काय?
बरं, एकीकडे ते आंदोलकावर गुन्हे वापस घ्यायचे ठरले होते आणि आंदोलकावर आतापर्यंत नऊ गुन्हे दाखल केले मुंबईत,
हा, मला काल बातमी कळाली ती.
याचं काय?
नाही कळालं कळलं मला सुद्धा काल ते कळालं. आम्ही सांगितलं त्यांना, तर ते आपले हे आपले पालकमंत्री धाराशिवचे प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं की आम्ही ते घेतो मागं. ते दोघं काम करायले त्याच्यावरती, सामंत साहेबांनी ते दोघं.
काल मुख्यमंत्र्याचं मुख्यमंत्र्याचं एक
ते नवीन दाखल
आता
वाक्य होतं, त्याच्यामध्ये ते म्हणाले की जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार, जे खरे कुणबी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळणार.
काय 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 कोण म्हणलं?
फडणवीस
हा मग खरं खरं आहे त्यांचं, आम्ही खरेच आहेत ना मग.
त्याच्या नोंदी आहेत तेच खरे आहेत ना,
आणि मग आमच्या नोंदीच आहेत ना.
काही जणांचे नाहीत ना.
आणि गॅजेट कशाला आहे?
हम्म.
गॅजेटमध्ये नोंदी काय बघा,
हम्म.
गॅजेटियरच्या नोंदी एखाद्या गावात समजा पन्नास अठराशे एक्क्याऐंशी ला किंवा एकोणीसशे एक ला मराठ्यांचे लोक आहेत कुणबी, त्याचे आतापर्यंत पाचशे झाले ना वंशज, आम्ही त्यांचेच वंशज आहेत ना.
आता दुसरा प्रश्न, प्रकाश आंबेडकरांनी याच्या संदर्भात एक स्पष्ट मत दिलंय. ते म्हणतात की मराठा आरक्षणाचा जी आर फसवणारा आहे आणि मराठा हे कुणबी नाहीत यावर सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं असं प्रकाश आंबेडकरांचं.
नाही त्यांचं जाऊ द्या, त्यांना मानतो मी, चलून द्या त्यांचं चांगलं आहे. नाही हा, पण ते त्यांचं वक्तव्य चांगलं असतं का बी, पण ते अभ्यास आहे तर पहिल्यापासून मी मानतो ते वंशज असल्यामुळं मी दोन वंशजाच्या विरोधात बोलत नाहीये. सगळ्याला सगळ्या गोष्टी कळत्यात, किती वेळेस खोचक टोले हाणावेत आणि किती वेळेस समोरच्या समाजाने ते सहन करावेत, तरी पण आम्ही मानतो छत्रपतींचं घराणं असेल किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं असो, आम्ही त्यांच्यावर ते बोलत नाही मी वैयक्तिक, कारण मी प्रकाश आंबेडकर साहेबाला मानतो. त्याचा अर्थ त्यांनी वेळोवेळी समजून घ्यायला पाहिजे, पण आता त्याला नाही विलाज आमचा. मी ते किती वेळेस म्हणले तरी मी मराठी ओबीसी आरक्षणाकडे नेलेच.
शिवसेनेचा मुखपत्र सामनाच्या अग्रलेखामधनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांचं आंदोलन संयमी हाताळलं अशा पद्धतीचं कौतुक केलं आहे, तर तुमच्यावर थोडी टोलेबाजी केली आहे की चौफेर शिव्याचा वर्षाव आंदोलन स्थळात होत असतानाही मुख्यमंत्री विचलित झाले नाही.
पहिलं काय सुरू पुन्हा ते
शिवीगाळ देणारे तुम्ही आणि ते विचलित झाले नाही, संयमी ते, आणि लिहिलंय सामनाने.
एक एक प्रकारे कौतुक.
हा, लिहिलंय सामना.
जाऊन दे एवढी बारात
संजय राऊत साहेबांना सोडून द्यायचं.
सगळेच नाही, तुम्ही म्हणले फडणवीस साहेबांनी टोले आणले म्हणले ना.
फडणवीस साहेबांनी नाही आणले,
हा,
सामना पेपरमधून सामना.
सामनामध्ये लिहिलंय, सामनामध्ये असं लिहिलंय, दैनिक सामनामध्ये असं लिहिलंय की फडणवीसांनी हे आंदोलन खूप चांगल्या पद्धतीने हाताळलं. आंदोलन स्थळावर चौफेर शिव्या सुरू होत्या.
हे आंदो हे आंदोलन गरीब मराठ्यांनीच हाताळलं, हे कोणीच हाताळलं नाही. आम्हाला माज मस्ती जर असती, कायदा सुव्यवस्था बिघडायची असती, सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता, तर पोरं पोरं होते, नुसते बन्यालावरच होते. समजून घ्यायचं उगा, खेड्यापाड्यातले निब्बार पोरं आहेत. हा, त्यांनी मुंबई अशी जिवंत केली, विचाराने म्हणतो आम्ही, हा विचाराने जिवंत केली. त्यांना रेल्वेतून, विमानातून, खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय आहे बुवा, हे कसं, एक त्यांच्यातलं लहानपण जागा केलं, त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोरांनी. हा, कशी कशी असते, झोका कसा खेळते, रेल्वे कशी असते, एकामेका शर्ट धरून कसे पळत असते, म्हणजे ही हे हे रिअल आहे. एक मुंबईला आनंद देऊन गेले. काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी शब्द, नंतर अशा काही बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर कर्मानं मिळू आता. म्हणजे एक विरंगुळा जे म्हणतो आपण, आपल्या घरी पाहुणे येते तर लग्न सराईत किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला, त्यावेळेस ते घर मोकळं होतं. तसं मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं, तिथं गरिबाचे लेकरं गेले, मस्तपैकी सगळीकडं हिंडले फिरले, परंतु कोणालाही त्रास दिला नाही. हे लोक त्रास देणार नाही, यांनी आंदोलन हाताळलं, उलट कोणी नाही हाताळलं दुसऱ्यांनी, हे मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे, सरकारला नाही पाहिजे.
त्यात सामना असंही लिहिलंय की तुम्ही चौफेर शिव्यांचा वर्षाव होत होता तरी मुख्यमंत्री संयमित राहिले.
सध्या राऊतसाहेब लयच बोलायले हो तिकडून.
बरं, त्यात असे लिहिलंय ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगेंचं आहे तितकंच श्रेय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंही आहे. तो दोघं शिल्पकार
फक्त मराठ्यात, फक्त मराठा, मी पण नाही, मी नाही, कोणीच नाही.
नाही.
म्हणजे उपोषण करायचे आम्ही, भाकरी न्यायचे आम्ही, मराठ्या श्रेय दे सोडून गरीब लेकरांना ते श्रेय दिलं पाहिजे, उलट सरकारने सुद्धा द्यायला पाहिजे. आम्ही याला तुम्ही सत्तेवर बसवलं गरीब जनतेनं, आणि गरीब लेकरं तुम्ही संयमान आला, संयमान मुंबईतून माघारी गेला नाही तर येता येता तुम्हाला माहिती आहे का, माणसं येता येता एखादा टप्पर का होणार आणते ते गाडी टाकून आणि ठेवून आले तिथं.
हे ते गरीब मराठ्यांच्या लेकराचं श्रेय. आजोबा गेले, भाजी भाकरी घेऊन गेले, लढले, तिथं बसले, उठले नाही, हे गरिबांची श्रेय सरकारनं दिलं पाहिजे. आणि मी तर दिलेलंच आहे गरीब मराठ्याला.
बोर्ड लावलं तिकडे मुख्यमंत्र्यांच्या पण.
चालूच असतं आता, काय असतं शेवटी.
पण त्यात प्रूफ काय पाहिजे? कारण त्यांचं सरकार आहे, त्या सरकारने जर
मुख्यमंत्री ते आहे ना, जी आर त्यांनीच काढला.
हम्म
दिलं असेल तर त्यांनी पण त्याचं श्रेय का घेऊ नये असं साहजिक समाजाला पडलेला प्रश्न असतो.
दोन्ही गॅजेटची अंमलबजावणी झाल्यावर मग घ्या ना
ओके, भाजपचा जो जल्लोष आहे किंवा भाजपवाले जे डान्स करतायत आरक्षण दिल्यावर, मग त्याचं काय आहे सर?
आणखीन, आम्ही सुद्धा सोबत येऊ, नाचू लागायला काय अडचण नाही, गुलाल टाकू लागायला. पण हैदराबाद आणि सातारचं पूर्ण गॅजेट लागू मराठी दोन्ही बी शंभर टक्के आरक्षणात गेल्यावर.
हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज एस टी असल्याचं निदर्शनास आलंय. त्यांचं असं मत आहे की आम्हाला सुद्धा आता एस टी आरक्षण मिळावं.
ते पण बंजारा समाजासाठी सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू केलं, जसं मराठ्यांसाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं.
हा, त्यांच्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करावं. आणि बंजारा
असलं तर द्या ना म्हणा, काय त्याला गरीबाला विठी धरायचं हमेशा. हा, आणि तेवढे ते हे बी करा म्हणा लगेच, ते प्रश्न ठोला काय मागं राहायचा. आता ते महामंडळ हे केले उपसमिती, तेवढे ते दलित मुस्लिमाला एक उपसमिती करा म्हणा. हो मुख्यमंत्री साहेब. परत शेतकऱ्यांना एक उपसमिती पाहिजे, त्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे ना. आदिवासी समाजाला सुद्धा एक उप मंत्रिमंडळाची उपसमिती असायला पाहिजे. का नसायला पाहिजे? का नसायला पाहिजे? मायक्रो ओबीसी सुद्धा एक उपसमिती असायला पाहिजे, त्यांचे गरिबाचे प्रश्न सुटतील ना. तुमच्या म्हणण्याप्रमाणेच राज्य कायदा चालवायला काय तुम्ही, सरकार पण चालवायला त्यांनाही असणं गरजेचं आहे. चलो धन्यवाद.
बंजारा समाज आहे तो म्हणतोय की जरांगे पाटलांच्या मागणी पूर्ण होतात, मग आम्हाला सुद्धा एसटीतून आरक्षण मिळावं, तो लाभ मिळावा, आमचे जुने पुरावे देखील आहेत.
अरे घ्या म्हणा, घ्या म्हणा, त्याला असल्यावर घरी यायला काय हरकत नाही. आणि यांना असल्याला देत नसते ते, नसणाऱ्याला देत असते. ज्याला आरक्षण नाही त्याला देत असते ते, आणि ज्याला आहे ना त्याला देत नसते.
या मागणीला तुमचा पाठिंबा आहे?
अरे मग आकाशाला खऱ्याला पाठिंबा असतो. हा त्याला काय. चलो धन्यवाद.
बापूचा करू फोटो.
एक दोनच सेकंद फक्त ते लेखी
आपण
थांबा थांबा.
नीचे करावं.
ते नीचे करू.
नाही नाही, ते वर सर.
अरे.
रेडी?
दोन मिनिटं रेडी, दोन मिनिटं.
तुम्ही पाटलांची भेट घेण्यासाठी आले होते, प्रकृतीची विचारपूस करायला आले होते, काय सांगाल?
सकल मराठा समाजाचा जे मुंबईला आंदोलन उपोषण चालू होतं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, मी एकतीस तारखेला आझाद मैदानाला जाऊन मनोजदादाची भेट घेतली होती. या आंदोलनाला पाठिंबा देखील जाहीर केला होता मी त्या ठिकाणी. आणि शासनाने मनोजदादाच्या मागण्या मान्य केल्यानंतर मनोजदादा गॅलेक्सी हॉस्पिटलला ऍडमिट झाले होते आणि आज त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी मी हॉस्पिटलला आलो होतो.
ही जी आरक्षणावर संभ्रम निर्माण केला चाललाय, काही लोक निगेटिव्ह टीका वगैरे करतायत, जी आर योग्य नाही म्हणताय, त्याच्यातून आरक्षण भेटणार नाही असं म्हणताय.
तेव्हा मनोजदादांनी जी मागणी त्या ठिकाणी केली होती हैदराबाद गॅजेटियर लागू करा, आणि मनोजदादांची मागणी केली होती हैदराबाद गॅजेटियर मराठवाड्यासाठी लागू झालं पाहिजे. निश्चित या मराठवाड्यातील मराठा समाजाला त्या हैदराबाद गॅजेटियरचा फायदा शंभर टक्के या ठिकाणी माझ्या तरुणांना येणाऱ्या काळात शैक्षणिकसाठी त्या ठिकाणी फायदा होणार आहे. आरोप प्रत्यारोप चालू असतात आणि मनोजदादांचा जो लढा उभारला होता, एक सामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्व म्हणजे आपण जे म्हणतो सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांना सोबत घेऊन हा लढा उभारला होता आणि त्या लढ्याला यश आलेले आहे. कोणाचं त्यामुळे पोटसूळ दुखत असेल, पण या ठिकाणी या आंदोलनाला माझ्या मते सरकारने यश दिलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी मी सरकारचं देखील अभिनंदन करेल, समाज बांधवाचं देखील अभिनंदन करेल आणि विशेषतः सर्वांच्या वतीनं, मराठवाड्याच्या वतीनं मनोजदादा जरांगे यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानून आणि अभिनंदन करेल.
बरं, जे बॅनर लागले ते भाजपचे बॅनर लागले, मराठा समाजासाठी आम्ही खूप काही केलंय, मात्र एकनाथ शिंदेचा फोटो कुठे दिसत नाही, ते सुद्धा आरक्षणासाठी प्रयत्न करत होते.
बघा, या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब असतील, वाशीला मनोजदादा नेतृत्वाखाली आंदोलन झालं होतं, त्यावेळेस देखील बऱ्याचशा मागण्या त्यावेळेस पूर्ण झाल्या होत्या, आंदोलनाला यश मिळालं होतं. उर्वरित यश देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात यश मिळाले. बॅनर कोणते कोणी लावले, ठीक आहे, प्रत्येक पक्षाचे बॅनर लावले जाते, आम्ही आमच्या पक्षाचे बॅनर लावू, त्या बॅनरतून असा कुठला विषय हायलाईट करण्याची गरज नाही. या ठिकाणी या लढ्यामध्ये एकमेव माणूस होता मनोजदादा जरांगे, आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी होतो.
मुख्यमंत्र्यांचा पण श्रेय आहे ना पण थोडं.
बघा, मी सरकारचं म्हणलो, महायुती सरकारचं देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांची सकारात्मक भूमिका होती आणि मनोजदादाच्या मागण्या देखील सकारात्मक होत्या, त्यामुळे या मागणीला यश मिळालं.
पण तुमचे मुख्य उपमुख्यमंत्री म्हणतायत की एका जी आरने मराठवाड्याचे प्रश्न सुटणार नाही, हा जी आर काय सरसकट नाही.
हे बघा, अठ्ठावन्न लाख नोंदी त्यावेळेस मिळाल्या होत्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये. आता आपल्याला मनोजदादांनी देखील सांगितलं राज्याच्या.
मराठवाड्याच्या ज्या हैदराबाद गॅजेटरमध्ये ज्या पूर्वीच्या नोंदी आता त्याच्या ज्या नोंदी सापडत्या, आता मनोजदादाने आपल्याला सांगितलं, उदाहरणार्थ पाचोड गाव असेल, त्यावेळेस जर शंभर नोंदी असतील, आज कुटुंब वाढले पण नोंदी जर पूर्वजांच्या आहेत त्या, त्याचा निश्चित फायदा येणार आहे का आता आम्हाला होणार आहे? यस.
आंदोलन सुरू असताना उपमुख्यमंत्री दरेगावात होते.
आंदोलन जरी सुरू असलं आणि दरेगावात होते, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना दिल्या होत्या, आंदोलनस्थळी जाऊन आंदोलकांची विचारपूस करा. आणि एकनाथजी शिंदे साहेब नेहमी या आंदोलनाच्या पाठीशी कायम राहिलेले.
ओके.